आजच्या व्हिडिओमध्ये आपण टमाटरची कढी बनवणार आहोत. तर टमाटरची कढी बनवण्यासाठी मी इथे टमाटर घेतलेली आहे, त्याचबरोबर कांदे, कोथिंबीर, वाळलेल्या मिरच्या, लसूण कापून घेतले आणि अद्रक लसूणचं पेस्ट घेतलेली आहे. त्याबरोबर जिरा मोहरी आणि सुक्या मसाल्यांमध्ये आपल्याला घ्यायचं आहे मिरची पावडर. मिरची पावडर घेतल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मीठ. मीठ आपल्याला हा चवीनुसार घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला थोडीशी हळदी पावडर घ्यायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला धनाकूट घ्यायचा आहे. धना पावडर पण टाकू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आता बघू शकता इकडे गॅसवरती मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला त्या तेलामध्ये जिरा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं आहे. त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता आता आपल्याला त्याच्यामध्ये लसूण टाकायचे आहे. जे लसूणचे तुकडे आपण कापून ठेवलेले होते ते लसूणचे तुकडे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. वाळलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर आता असं परतून घ्या आणि थोड्या वेळानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कांदे टाकायचे आहे. कांदे टाकून घ्यायचे आहे. कांदे टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्या. छान असं परतून घ्यायचं आहे आणि या कांद्यांना शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता कांदे शिजलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण हे टमाटर टाकूया. टमाटर टाकून घ्यायचे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपण या टमाटरांना छान असं परतून घेऊया. छान परतून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे टमाटर शिजतपर्यंत मीडियम गॅसवरती. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये जे आपण मसाले घेतलेले होते सुके मिरची पावडर वगैरे ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. ते टाकून घ्यायचे आणि त्यांनासुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्या, छान मिक्स करून घ्या. बघू शकता या प्रकारे छान असे मसाल्यांना त्या टमाटरमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. काही वेळासाठी म्हणजे एखादी मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. एखादी मिनिटानंतर बघू शकता सर्व मसाले छान शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हा कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं परतून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्या आणि त्याच्यामध्ये पाणी टाका. पाणी जास्त ॲड नाही करायचं आहे. पाणी मी इथे 1 ते 1.5 ग्लास ॲड केलेली होती. आणि आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे उकळी येईपर्यंत. काही वेळानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे या कढीला आणि ही कढी एकदम रेडी झालेली आहे. बघू शकता काय झणझणीत कढी दिसत आहे. ही भातासोबत किंवा भाकरीसोबत खूपच tasty लागते, खूपच tasty बनते ही कढी. आणि आता आपण याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. म्हणजे आता आपली कढी एकदम रेडी झालेली आहे. तर चला आता ही कढी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय झणझणीत बघायला दिसत आहे, खूपच tasty लागते. एकदा तरी नक्की बनवून बघा. आणि या कढीमध्ये कस्तुरी मेथी किंवा मेथीची भाजी टाकली तर या कढीची टेस्ट आणखीन खूप वाढते. माझ्याकडे अवेलेबल नव्हती मेथीची भाजी आणि कस्तुरी मेथी पण अवेलेबल नव्हती म्हणून मी टाकलेली नाही आहे. त्याचबरोबर मी आपल्या चॅनलवरती टमाटरच्या चटणीचा पण व्हिडिओ अपलोड केलेली आहे, तो तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.